गोष्टीचं नाव आहे गणपती बाप्पाची पृथ्वीची प्रदक्षिणा एकदा काय झालं कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती बसले होते आजूबाजूलाच कार्तिक स्वामी आणि आपले गणपती बाप्पा ते दोघं भाऊ भाऊ की नाही तर ते दोघं खेळत होते खेळता खेळता त्यांच्यात भांडण सुरू झालं काहीतरी छोट्या कारणाने ते दोघे ते भांडण घेऊन भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याकडे आले कार्तिक स्वामी म्हणाले आई हा बघ ना ग हा बघ ना मला अजिबात खेळू देत नाहीये बघ किती खोड्या काढतो माझ्या त्याच्यावर गणपती बाप्पा म्हणाले अग नाही ग आई हा दादाच माझ्यावर कुरघोडी करतो सारखं मला हे कर ते कर हे कर ते कर असं सारखं सांगतो मला नीट खेळूच देत नाही अजिबात असा दोघांचा भांडणाचा सूर ऐकून भगवान शंकर आणि माता पार्वती एकमेकांकडे बघून हसले आणि त्यांनी लहान मुलांची समजूत काढावी या दृष्टीने एक गंमत केली त्यांनी दोघांना सांगितलं हे बघा आता तुमच्या दोघांपैकी कोणीही खोडी काढली आणि कोणी नाही हे आपण ठरवू शकत नाही पण आम्ही तुम्हाला एक दुसरा खेळ देतो बघूया कोणाला जमतोय हो ते ते दोघही आईबाबांचा नवीन खेळ ऐकण्यासाठी सरसावले भगवान शंकर म्हणाले हे बघा पृथ्वी प्रदक्षिणा करायला खूप वेळ लागतो हं तुमच्यापैकी जो पहिला पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल तो खरा काय तयारी आहे तुमची दोघही लहान मुलांना मजा वाटली देवांचीच ती पृथ्वी प्रदक्षिणा करायला दोघेही तयार झाले आणि कार्तिक स्वामी त्यांच्या वाहनावर म्हणजे मोरावर स्वार देखील झाले आई बाबा मी या गणपतीला हरवून लगेच येतो बघा पृथ्वी प्रदक्षिणा करून असं म्हणून कार्तिक स्वामी निघाले सुद्धा आपले गणपती बाप्पा मात्र इकडे तिकडे बघत राहिले त्यांचं वाहन कुठलं तर छोटूसा इटुकला आपला उंदीर मामा गणपती बाप्पानी त्या उंदीरमामाकडे बघितलं आणि त्यांना वाटलं आता ह्या उंदरावर बसून कशी काय बाबा प्रदक्षिणा करणार आपण म्हणून त्यांनी युक्ती शोधायला सुरुवात केली आणि त्यांना एकदम नामी युक्ती सापडली त्यांनी काय केलं ते भगवान शंकर आणि माता पार्वती जिकडे बसले होते ना तिथे त्यांच्या समोर आले आणि त्यांना अगदी वाकून मनोभावे नमस्कार केला आणि मग डाव्या हाताने सुरुवात करून त्यांच्या भोवती एक पूर्ण प्रदक्षिणा घातली हात जोडून बरं का ती सुद्धा आणि प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना साष्टांग नमस्कार घातला तुम्हाला माहितीये का साष्टांग नमस्कार म्हणजे काय म्हणजे कपाळ का नाक छाती हात पाय गुडघे असे आठ अंग जे आहेत ती जेव्हा जमिनीला टेकतात आणि नमस्कार केला जातो तेव्हा त्याला म्हणतात साष्टांग नमस्कार तर असा साष्टांग नमस्कार आपल्या गणपती बाप्पांनी भगवान शंकर आणि माता पार्वतींना घातला आणि ते तिथेच उभे राहिले माता पार्वती आणि पिता शंकर महादेव आश्चर्याने त्यांच्याकडे बघायला लागले की हा पृथ्वी प्रदक्षिणेला का जात नाही पण गणपती बाप्पा मात्र आपल्या त्या इटुकल्या उंदराशी खेळत तिथेच उभे राहिले थोड्या वेळानी कार्तिक स्वामी त्यांच्या मोराच्या वाहनावरून संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा करून परत आले सुद्धा आणि येतात आणि पाहतात तो काय गणपती बाप्पा तिथेच उभे त्यांना वाटलं वाह आज आपण जिंकलो असं म्हणून ते भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या समोर येऊन उभे राहिले आणि म्हणाले आई बाबा बघा बघा मी जिंकलो की नाही खरंय की नाही मी जिंकलो हे यावर माता पार्वती आणि भगवान शंकर कार्तिक स्वामींना जिंकला असं सांगणार इतक्यात आपले गणपती बाप्पा पुढे आले आणि म्हणाले थांबा थांबा सगळेजण त्यांच्याकडे बघायलाच लागले तर त्याच्यावर ते काय म्हणाले खरा तर जिंकलो मीच आहे दादा जिंकलाच नाही सगळ्यांना आश्चर्य वाटलं ते त्या गणपती बाप्पाकडे बघायला लागले गणपती बाप्पा म्हणाले हे बघ दादा असं म्हटलं जात की नाही की आई वडिलांच्या चरणाशी संपूर्ण विश्व असत म्हणजे मी जर आई बाबांना प्रदक्षिणा घातली तर पृथ्वीलाच काय मी पूर्ण विश्वाला प्रदक्षिणा घातल्यासारखी होईल होईल की, की नाही कार्तिक स्वामी याच्यावर निरुत्तर झाले आणि ते आपल्या आई बाबांकडे बघायला लागले शंकर भगवान आणि पार्वती माता यांनी एकमेकांच्या कडे समाधानाने बघितलं आणि मान्य केलं की हो गणपती बाप्पाची जी युक्ती आहे ती बरोबर आहे आई वडिलांच्या चरणापाशी संपूर्ण विश्व असत आणि म्हणून आई वडिलांचा आदर करायचा असतो आणि खरच आहे ते आई वडिलांच्या पायापाशी संपूर्ण विश्व असत तेव्हा मुलांना ह्याच्यातून आपल्याला दोन गोष्टी लक्षात येतात बरं का एक म्हणजे कुठल्याही प्रसंगामध्ये आपली बुद्धी आणि आपली युक्ती नेहमी तयार पाहिजे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या आईवडिलांना पूर्ण मान दिला पाहिजे कारण आईवडिलांच्या पायापाशी पूर्ण विश्व सामावलेलं असतं म्हणजेच आपले आई वडील हे आपल्यासाठी नेहमी आदरणीय असतात तेव्हा आई वडिलांच ऐकणं त्यांनी सांगितलेल्या चांगल्या गोष्टी पाळणं हे प्रत्येक मुलाचं काम असत आहे की नाही गंमत गणपती बाप्पांनी दिली की नाही शिकवण आपल्याला